या ठिकाणी गाईंची वळू या ठिकाणी वरील गाई आजारी असल्याचे दिसून आले. या ठिकाणी गौ सेवा केल्यामुळे त्यांना या गाईची अवस्था दिसली. अनुभव ठिकाणी कर्मचाऱ्यांनी उंची बोटांना माणसं कमी असल्याचे सांगण्यात आले. या कारणामुळे गायींची अशी अवस्था दिसून आली. त्यामुळे या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची तारांबळ उडाली असे सांगण्यात आले.
सावली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. धन्यवाद मामा.
चला जाऊ द्या हो, करा ना सोडा.
गडबड बघा मामाची.
आणताय चालले चॉकलेट सोडून काही जण वाटवा.
तुमच्या स्वागतासाठी आणि सत्कारासाठी होतो. जळगाव माजी मामाजी गोळे. जीवनसाथी या नावाने आपण जी सूची इथे वधूवरांची केलेली आहे, त्याचं माननीय केणेकर मॅडम आणि सर्व समाजातील सर्व उपस्थित प्रतिनिधी असं म्हणतात की वधूवरांच्या जुळतात स्वर्गात गाठी, वधूवरांच्या जुळतात स्वर्गात गाठी, आम्ही तर आहोत फक्त माध्यम तुमच्यासाठी, आम्ही तर आहोत फक्त माध्यम तुमच्यासाठी. सर्व प्रमुख पाहुण्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक धन्यवाद आणि आभार.
सूचीच्या परिचय मेळाव्यासाठी मला वाटतं आदरणीय विष्णुदादा भंगाळे, माजी महापौर, आपल्या समाजाचे अध्यक्ष आदरणीय मनीषदादा वाणी, वैशालीताई दिनेकर मॅडम, आदरणीय गणेश मालकवाले, शंकर वाणी, आदरणीय अजय भाऊ, आदरणीय प्रशांत वाणी, आदरणीय योगेश दादा वाणी, आदरणीय मनीष वाणी, अमोल वाणी व सर्व माफ करा, सन्मान्य व्यासपीठ समोर बसलेले सर्व समाजातील ज्येष्ठ श्रेष्ठ काम करणारे माता बंधू भगिनी मित्रांनो, मी खरं यायला उशीर झाला आणि लवकरही जायचं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांची माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो आणि परत आपल्या सर्वांचं ऋणही व्यक्त करतो, कारण तिसऱ्यांदा मला सेवा करण्याची आपण संधी दिली म्हणून आपल्या सर्वांचे मनापासून आपल्या सगळ्यांचे ऋणात राहू इच्छितो की एक आपला मुलगा म्हणून, आपला भाऊ म्हणून, आपला सेवक म्हणून मला वाटतं नक्कीच आपण सेवा करण्यात केलेला आहे. तसंच मला वाटतं सेवा देण्याचा आमचा प्रयत्न असेल की जेणेकरून आपल्या समाजातले काही कामं असतील किंवा समाजाच्या काही विषय अडचणी असतील त्या कशा सोडवता येतील याच्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करूया. कारण आपले भाऊबी बरोबर असता, पक्षामध्ये आम्ही बरोबर काम करतो आणि मला वाटतं परवा पण आम्ही मुंबईला बरोबर होतो आणि या माध्यमातून शेवट आपण काम करत असता सूचीचं प्रकाशन झाले, वेगवेगळ्या कॅलेंडरचंही प्रकाशन झालेलं आहे, त्याचंही मी जाहीर करतो. आणि आज खरं मनपसंतीचा जोडीदार मिळावा या सूचीच्या माध्यमातून आपल्याला एक चांगला प्लॅटफॉर्म मिळालेला आहे. बऱ्याच वेळेला सूची नसली तर आम्हाला नातेवाईकांना फोन करावा लागतो, गावाला प्रवास करावा लागतो, पण आता या सूचीच्या माध्यमातून आपल्याला घर बसल्या सर्व माहिती मिळणार आहे. आपल्याला गोत्र माहिती पडणार आहे, त्याचं शिक्षण माहीत पडणार आहे, रक्ताचा ग्रुप माहिती पडणार आहे. आणि एवढी माहिती देताना मला वाटतं लग्न जुळलं तर आयोजकांना विसरू नका की ज्यांच्यामुळे आमचं लग्न जुळलं. मला वाटतं आयोजकांना नक्कीच धन्यवाद द्या की तुम्ही सूची काढली, तुम्ही समाजाचे लोक एकत्र आले म्हणून आम्हाला लग्न करण्यास मदत होऊ. आनंदाची गोष्ट, पण नाही बोलू शकले तर कमीत कमी एक पत्र किंवा मेसेज टाका की तुमच्या सूचीमुळे आमचं लग्न जुळलं. आणि मला वाटतं या माध्यमातून आपण त्यांचे धन्यवाद द्या, कारण तुम्ही एक छोटासा मेसेज आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना एक प्रेरणा देतो की त्यांना असं वाटतं की समाज आमच्या पाठीमागे, आम्ही जे कार्य करतो हा समाजाची नोंद घेतो, म्हणून मला वाटतं त्यांना एक प्रेरणा मिळते, म्हणून यांना विसरू नका. आज वधूवरच्या सर्व इथे ज्यांनी युवक युवतींनी सहभाग घेतलेला आहे त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो की आपल्या मनपसंतीसारखा वधूवर आपल्याला मिळावा. नक्कीच मी तर खरं आता विष्णू दादा की बऱ्याच वेळेला मुलाचे मुलीची कुंडली पाडली जाते, पण असं दिसतं आता मी आम्ही एका पत्रात कुंडली मिळणं खूप गरजेचं आहे अगोदर आजच्या तारखेला, म्हणून मला वाटतं ती सुद्धा ही गमतीचा भाग सोडा, पण सर्वांनी म्हणजे नक्की मी मागच्या वेळेला काही शेअर केला असेल की आम्ही शेवट लग्न जुळवणं करणं, लग्न करणं सोपं आहे, पण संसार निभवणं आजच्या तारखेला सगळ्यात कठीण प्रश्न असेल तर संसार निभवणं आहे. कारण या संसार आपल्याला पूर्ण करण्यासाठी खूप मनाच्या कॉम्प्रोमाइज करावं लागतात, खूप आपल्या इच्छांना बाजूला ठेवा. मुलगी ज्या वेळेला एखादी सून आपल्याकडे येते त्याला मुलगी म्हणून मला वाटतं आपण स्वीकारली पाहिजे, या पद्धतीने मला वाटतं आपण कार्य केलं पाहिजे. कारण तो एक मेसेज मी फार छान वाचला होता की एकाने शेअर केलं की बुवा सुनेला शिकवलं पाहिजे आणि मुलीने शेअर केलं की सुनेला शिकवलं पाहिजे. पण मला वाटतं मी दोन मैत्रिणींचा एक संवाद साधतो अजय दादा, मनीष भाऊ, दोन मैत्रिणी फोनवरती बोलत होत्या आणि एक मैत्रिणी विचारलं तुझं कसं काय चालू आहे, ती मैत्रीण म्हणजे खूप चालू आहे पण सून मला खूप खराब भेटली, म्हणजे काहीच सर्व मुलाला करायला लावते, ती स्वतः काहीच करत नाही, उठल्या बाजारापासून तर कामापासून सर्व मुलाला करायला लावते.
ऐकून घेतलं म्हणजे जवाई कसे भेटले, जवाई खूप चांगले भेटले, माझ्या मुलीला काहीच करू देत नाही, सर्व स्वतः करतात म्हणे. मला वाटतं हा जो भेदभाव आहे, मला वाटतं हा आपल्याला समाज म्हणून याचं मंथन करण्याची आवश्यकता आहे. आणि या माध्यमातून मला वाटतं तुम्ही आमची सगळ्यांची जबाबदारी, कारण ज्या वेळेला आम्ही सर्व पुढाकार घेऊ त्यावेळेला आपल्या समाजाची, कारण देशाची उन्नती होणार नाही. म्हणून मला वाटतं तुम्ही आम्ही सर्व मिळून आपल्या समाजाच्या उन्नतीसाठी एक चांगला प्रयत्न करूया. आज या निमित्ताने लग्नांमध्ये मला वाटतं कमी खर्चात कसे लग्न होतील हा सुद्धा एक प्रयत्न आपल्याला समाजासाठी करण्याची आवश्यकता आहे. एक सरळ आणि साधं लग्न कसं करता येईल हा सुद्धा एक समाज म्हणून प्रयत्न केला पाहिजे. कारण बऱ्याच वेळेला लग्न करताना मुलाचा वडील असं म्हणतो किंवा आमचे एवढे पाहुणे येतील असं हॉल पाहिजे, त्यापेक्षा तुम्हाला जर चांगलं लग्न करायचं असेल तर तुमच्या अंगणात करा, काय करायचं आहे. पण मुलीच्या वडिलांची काय परिस्थिती हे पाहून मला वाटतं, कारण तुम्ही बघत असाल तो मुलगी जर देत असेल तर त्याचा जीवाचा कलेजा तो जीवाचा तुकडा त्याला देतो. तुम्ही साधा एक पेन जर कोणी सहीसाठी घेतला, 10-20 रुपयाच्या पेनसाठी आपण 5 मिनिटं हलत नाही, हलतो कलेजाचा तुकडा आपल्याला देतो. मला वाटतं ह्या गोष्टीचाही समाज म्हणून विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि या परिस्थितीत मला वाटतं आपण करा. आणि आपल्याला चार लोकांना बोलवायचं असेल तर आनंदाची गोष्ट आहे, याच्यात काही दुमत नाही. पण ते आपल्या दारी बोला, आपल्या अंगणात बोला, तुमच्याकडे बोला, किती हजार लोक बोलवा, 10,000 लोक बोलवा, याला काही दुमत नाही, तो तुमचा विषय आहे. पण
आपल्याला मिळालेला आहे. नक्कीच मनपूर्वक अभिनंदन करतो की आपण यामध्ये सहभागी झालात, भाग घेतलात. आज येणाऱ्या पुढील भावी वाटचालीसाठी आपण जो वर आणि वधू शोधाल, नक्कीच आपलं आयुष्य निरोगी आणि आई वडिलांची सेवा सोबत सासू सासऱ्यांची सेवा या दोघी दृष्टी हे आपण ठेवून काम करावं, एवढेच दोन शब्द बोलून थांबतो. वेळोवेळी मी आपल्या काथार वाणी समाजाचेही मनपूर्वक आभार मानतो की आपण जळगाव शहरामध्ये जितका समाज असतो, आज इथं महाराष्ट्रातनं आलेला समाज आहे, परंतु आपला इथला वाणी समाज सुद्धा सर्व मंडळ आपलं की विविध उपक्रम, मी स्वतः जवळजवळ 3-4 कार्यक्रमाला वर्षातल्या हजेरी दिलेली आहे की दिवाळी असेल, कोजागिरी पौर्णिमा असेल, नंतर आपल्या विविध अशा काही कार्यक्रम असतात की एका ठिकाणी समाज कसा येईल आणि एक संघ कसा समाज राहील हा प्रयत्न या मंडळ प्रयत्न करत असतं. म्हणून मी त्यांचं मनपूर्वक मनाने आणि सर्व याच्याने त्यांचा आभार मानतो आणि आपण आज मला इथं बोलवलं आणि मला आज ही संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सतीश प्रभाकर मोहोळकर. माझ्या मामांचं नाव मंगेश अरविंद वाणी. माझ्या काकांचं नाव राजेंद्र प्रभाकर मोहोळकर. धन्यवाद. माझी जन्मतारीख 19/6/2004. माझ्या वडिलांचे नाव सतीश प्रभाकर मोहोळकर. माझ्या मामांचे नाव.
मंगेश अरविंद वाणी. माझ्या काकांचे नाव राजेंद्र प्रभाकर मोहोळकर.
एक मिनिट. हां, तुम्ही बोला, बोला, बोला ना, बोला, बोला.
माझं नाव केतन संजय वाणी. माझ्या आजोबांचं नाव वसंत त्र्यंबक वाणी, आईचं नाव वंदना संजय वाणी आणि मला दोन मामा आहेत, सतीश पद्माकर वाणी आणि मनोज पद्माकर वाणी. तर माझं शिक्षण BE mechanical engineering Pune येथील JSPM पॅराटेक्निकल कॅम्पस इथून झालेलं आहे. सध्या मी कॅपजेमिनी टेक्नॉलॉजी सर्व्हिसेस, पुणे इथे जॉब करतो. पुढे जाऊन पुण्यातच स्थायिक होण्याचा माझा विचार आहे आणि स्थळाकडून अपेक्षा अशी की मुलगी मनमिळाऊ, सुसंस्कृत असावी, आईवडिलांना सांभाळून घेणारी असावी आणि जॉब करत असेल तर अतिउत्तम. धन्यवाद.
दामिनी गणेश वाणी. गणेश दत्तात्रय वाणी.
संजय बाबुराव मोहोळकर, पत्ता छत्रपती संभाजीनगर, पुणे.
फोटो झाले असेल तर पुढचे परिचय आपण सुरू करूया. फोटो झाले असेल.
बॅग आपण देतो इथे. तसेच युवातर्फे प्रत्येक मुलाला पहिल्या प्रथम 20 जे मुले आहेत, परिचय देतील त्यांना आपण रिस्टवॉच आपण देतोय. याचं कारण फक्त एवढंच की प्रत्येक मुलाने इथे येऊन परिचय द्यावा, त्यांना प्रोत्साहन द्यावं. त्याच्यासाठी आयोजकांनी हे सर्व आपल्यासाठी केलेलं आहे. तर या संधीचा आपण जास्तीत जास्त फायदा घ्यावा. तसेच मी रविताईंचे पण आभार मानतो. धन्यवाद. बाकीच्या ज्या लेडीज आहेत 6 ते 20 मधल्या, त्यांना प्रत्येकाला पर्स देण्यात येणार आहे युवातर्फे.
त्याचं म्हणता.
आणि जी वधूवरांची सूची आहे ती फक्त जी हवी असेल त्यांनी हॉलच्या बाहेर जे प्रतिनिधी बसलेले आहेत त्यांच्याकडनं ती सूची घ्यायची आहे. मात्र 50 रुपयामध्ये तुम्हाला ती सूची.
या मग, बोला.
आज काथार कंठवाणी समाजाच्या वधूवर परिचयाच्या मेळाव्याच्या निमित्ताने खरं सर्व आयोजक समाज बांधवातून म्हणून शुभेच्छा देतो. सर्व ज्यांनी इथे मन पसंतीचा जोडीदार मेळावा याच्यात सहभाग घेतला त्यांचं युवक युवतींनाही शुभेच्छा देतो व नक्कीच समाजात काम करत असताना सामाजिक जबाबदारी म्हणून मला वाटतं आपण ज्या समाजात जन्म घेतला त्या समाजाचं उत्तरदायी होण्याचा प्रयत्न आज मला वाटतं सर्व अध्यक्षांनी त्यांनी केलेला आहे. त्या निमित्ताने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज आम्ही स्वतःच्या जीवनिक वनित वधूवर सोचत असताना आईवडिलांची सेवा आणि राष्ट्राची सेवा कशी होईल हा सुद्धा मला वाटतं आपण प्रयत्न करूया. ह्याच त्यांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.